स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये आज आपला शिवण क्लासचा पाचवा दिवस आहे तर चौथ्या तिसऱ्या दिवशी आपण पेपर कटिंग केलेलं आहे आपलं चौथ्या दिवशी आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे आणि आता आपलं पूर्ण पेपर पॅटर्न तयार आहे तर आता आपण हे पेपर कटिंग जे आहे ते ब्लाऊज पिसावरती कटिंग कसं करायचं आणि तो ब्लाऊज तयार कसा करायचा ते बघूयात आता पार्ट वनमध्ये आपण ब्लाऊज जो पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करायचं आहे आणि आपला आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज तयार करायचा आहे श्टेप श्टेप के ले ले, तर आपण स्टेप बाय स्टेप असं पूर्ण बघणार आहोत त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा चॅनेलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा पहिल्या दिवसापासून आपल्या चॅनेलवरती पि पूर्ण व्हिडिओ आहेत तुम्ही ते पूर्ण बघायचेही आहेत आणि चॅनलवरती मी डायग्रामही अपलोड केलेला आहे तोही तुम्ही बघू शकता तर बघा आता आपण ही तर फो ब्लाऊज पीस जो आहे तो असा फोल्ड करून घेतलेला आहे म्हणजे डबल केलेला आहे ब्लाऊज पीस नेहमी बंद गळ्यावरती पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा आहे आणि ते मार्किंग करायचं आहे नेहमी प्रश्न पडतो हे कटिंग कसं करायचं तर आपण हे कटिंग करायचं आहे तर हा आपला पाठीमागचा भाग आहे तर पाठीमागचा भाग आहे तो बंद बाजूवरती ठेवायचा म्हणजे आपण ही जी बाजू आहे ती आपली बंद आहे तिथं आपला हा पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित असं मार्किंग करायचं आहे तुम्ही पिणंही लावून घेऊ शकता इथं टाचन जे असते आपली ती लावायची आहे खालचं जे आहे ते बरोबर आहे का बघायचं आहे म्हणजे आपला ब्लाऊज उंचीमध्ये कमी पडणार नाही आणि त्यावरती आपण काय ठेवायचं आहे काहीतरी आणि मार्किंग करून घ्यायचं आहे आपली कैची जी आहे ते असं ठेवायची आहे तिथं तुमचा ब्लाऊजचा भाग ॲडजस्ट होईल तुम्ही तो भाग ठेवायचा आहे आपला पाठीमागचा भाग ठेवल्याच्या नंतर आपण आता स्लीव जे आहे उंचीला जास्त आहे त्यामुळे इकडच्या साईडला बसणार नाही म्हणून आपण इकडच्या साईडला आपण अशी उभी काढून घ्यायची आहे बाकीचे जे भाग आहे ते आपण इथे ठेवून घ्यायचे आहेत ही आपली क्रॉसपट्टी आहे इथं कपडा जास्त असेल तर डबल क्रॉसपट्टी काढायची आपली आणि कमी असेल तर आपण ते करून झालेलं आहे आता आपला जो हा पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे जो जिथं बसेल जिथे ऍडजस्ट होईल तो तिथं आपण ऍडजस्ट करून ठेवून द्यायचा आहे आपला तर हा भाग आपला इथं ठेवायचा आहे आपण आणि त्यावरती काहीतरी ठेवून द्यायचं म्हणजे तो पार्ट हलत नाही आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कटोरी कशी ठेवायची तर नेहमी हा जो सरळ भाग आहे तो सरळवरती असा ठेवायचा आहे म्हणजे तुम्ही कुठेही कटोरी ठेवा इकडच्या जरी साईडला अशी मध्यभागी जर ठेवली तर हा जो सरळ पॉईंट आहे तो सरळमध्ये आला पाहिजे म्हणजे क्रॉस असं कधी ठेवायचं नाही जी कटोरी आहे ती आपली अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने ही कटोरी ठेवायची आहे इकडल्या जरी अशी ठेवायची म्हणजे इकडल्या जरी साईडला ठेवली तर तुम्ही कटोरी अशी इथं ठेवून घ्या म्हणजे हा जो सरळ भाग आहे तो सरळमध्ये आला पाहिजे असं हे इथं ठेवून घ्यायचं आहे आणि आपली क्रॉसपट्टी आहे ती इथं काढायची आणि भाई जे आहे ती इथं कट कर, मार्किंग करून घ्यायचं आहे तो मग इकडचं पार्ट मग तुम्हाला मार्किंग करते आणि परत इकडचे करून दाखवत आहे हो तर एक एक पार्ट आपण इथं मार्क करून घ्यायचं आहे आपण हा पार्ट इथंही ठेवू शकतो असं ठेवून जी डबल क्रॉस पट्टी आपण इकडं काढू शकतो इथं आपली डबल क्रॉस पट्टी निघेल म्हणून आपण तो, तो, तो भाग तिथं काढूया आणि कटोरी इथं ठेवायची आहे जिथं तो भाग ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे आपल्याला भाग ठेवून घ्यायचे आहेत पेपरचे आणि ब्लाऊज आपला मार्किंग करून घ्यायचा आहे मार्किंग करताना मार्जिन ठेवायचं नाही बिलकुल कडेला एकदम पेपरच्या मार्किंग करायचं आहे हे बघा हा आपला पार्ट मार्किंग करून झालेला आहे हे असं मार्क करून घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला हा आपला पाठीमागचा भाग व्यवस्थित असा मार्किंग करायचा आहे मार्क राहायचं हा पाठीमागचा भाग झाला समोरचा पाठ मार्क झालेला आहे आता आपण इथं जे आहे ते डबल कटोरी काढायची आहे हे कट करून झाल्यानंतर मी तुम्हाला इथं डबल कटोरी काढून दाखवते डबल कटोरी काढल्याच्यानंतर इथं जे आहे ते आपल्याला सॉरी डबल क्रॉसपट्टी काढायची आहे मी तर जे आहे ते आपण ही आपली कटोरी एक साईडला ठेवून घ्यायची आहे अगोदर आपण क्रॉसपट्टीचं कुठपर्यंत येणार आहे आपली ते बघूयात आणि त्याच्यानंतर आपण कटोरीचं माप टाकूयात म्हणजे आपल्याला परत कमी पडणार नाही तर सांगितल्याप्रमाणे हा जो सरळ भाग आहे तुम्ही बघू शकता हा जो सरळ भाग आहे तो वरती ठेवायचा कुठंही ठेवा इथं जर ठेवला तरी असा सरळ ठेवायचा हे आपण इथं मार्किंग करून घ्यायचं आहे अजिबात कमी जास्त करायचं नाही ज्या साईडला बसेल त्या साईडला तो भाग आपण ठेवून मार्किंग करून घ्यायचा आहे क्रॉसमध्ये किंवा अशी कटोरी आपली मार्किंग झालेली आहे आणि इकडच्या साईडला जे आहे ते आपण आपली जे आहे ती भाई इथं ठेवून कटिंग करायचं आहे बघा हे आपलं असं मार्किंग करून झालेलं आहे आणि कटिंग करताना आपल्याला काय करायचं आहे कटिंग करताना हे बाहेरच्या बाजूने कट करायचं आहे हे जे पूर्ण आहे ते बाहेरच्या बाजूने कट करायचं म्हणजे आपलं मार्जिन जे आहे ते परफेक्ट राहतं आता आपण हे कट करूया आता इथं बाई पण मी मार्क करून घेते आणि त्याच्यानंतर क्रॉसपट्टी कशी काढायची ते मी तुम्हाला इथं दाखवणार आहे हे बघा बाई आपली इथं बसते त्यामुळं बाई आपण इथं ठेवून घ्यायची आहे आणि अशी मार्किंग करून घ्यायची आहे तर बघा आपण इकडच्या साईडला बाई काढतो त्यावेळेस काय करायचं आहे मी इकडं करते हे इकडच्या साईडला बाई काढतो त्यावेळेस पाव इंच आणखीन एक्स्ट्रा घ्यायचं आहे फोल्ड करण्यासाठी कारण इकडं काट नाही आहे आपल्या इकडच्या साईडला काट असतो त्यावेळेस आपण फोल्ड करतो आणि इकडं आपल्याला पाव इंच समोर पेपर सरकावून घ्यायचा आहे म्हणजे फोल्डिंग करण्यासाठी आपल्याला त्यानंतर ठेवायचं आहे आणि परत इथं कट करावून घ्यायचं आहे हे आपलं भाईचं पण मार्किंग झालेलं आहे तर आपलं हे मार्किंग पूर्ण झालेलं आहे तर कट करायचं आहे आपल्याला हे अगोदर आपण कटिंग करूयात आणि मग परत मी तुम्हाला क्रॉसपट्टी डबल कशी काढायची ते दाखवते हो कटिंग करताना आपल्याला अगोदर बाहेरच्या बाजूने कट करत जायचं आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ब्लाउज तयार करून घेणार आहोत आपला स्टेप बाय स्टेप असंच आपण पूर्ण असा क्लास पूर्ण इथं शिकणार आहोत त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे तुम्हाला घर बसल्या तुमचा क्लास पूर्ण करता येईल हा पाठीमागचा भाग आहे बघा मी जसं मार्किंगच्या बाहेरून कट करत आहे तसं तुम्हाला मार्किंगच्या बाहेर कट करायचं आहे हे आपलं कटिंग करून झालेलं आहे ह्याच्यावरती आपण डबल क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे बघा ज्या वेळेस तुम्ही डबल क्रॉसपट्टी कट कर करताल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे तर कट क्रॉसपट्टी जी आहे ते आपली फोल्ड करून घ्यायची आहे एक साईडने म्हणजे असं इथं मी अगोदर कटिंग केलेलं आहे हे बघा हे जे आहे ते अर्धा इंच फोल्ड करायचं आहे आपल्या बाजूला निसर्ग बाजू आहे त्या बाजूला असं फोल्ड पेपर करून घ्यायचा कारण इथं चार निघणार आहेत दोनच क्रॉस पट्ट्या निघणार आहेत आपण चार काढतो पण कपडा जास्त असेल तर असं काढायचं म्हणजे वेळ लवकर होतं सिंगल सिंगल काढायचं असेल तर हे फोल्ड करायचं नाही हे बघा असं बरोबर आपलं असं फोल्ड करायचं आणि मार्क करून घ्यायचं आहे जसं तसं आपल्या अशी डबलची क्रॉसपट्टी तयार झालेली आहे तर अशा पद्धतीनं आपण हे पेपर कटिंग केलेलं आहे आणि तुम्हाला हुक कमरपट्टी दीड इंचाची काढून घ्यायची आहे आणि हुकची जी पट्टी आहे हुकलुकची पण ती पण एक पट्टी दोन इंचाची काढायची एक ई दीड इंचाची काढायची त्याच्यानंतर पायपिंगसाठी पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत तर तो ब्लाऊज तयार करताना तो, करता तो पट्ट्या मी तुम्हाला काढून दाखवेन म्हणजे तुमच्याबरोबर लक्षात येईल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज तयार करून घेणार आहोत पण पुढच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज तयार करून घ्यायचा आणि त्याच वेळेस मी तुम्हाला फट्टेही तिथेच लगेच कटिंग करून दाखवणार आहे त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद